तिचा राग सुद्धा ती फार सुंदर पद्धतीने ती व्यक्त करते.
क्या बात!
अजून नाही रागावले मी तिच्यावर.
आणि
हा,
बहीण वाटू शकते माझी. सो I was happy. त्यावर तिचा आक्षेप असू शकेल.
ए नाही नाही,
आता कसं आहे, ऑन स्क्रीन हे नातं जुळायला लागलंय. ऑफ स्क्रीन नुर्वीची बेबी सिटिंग कधी येणार का आणि आली तर तू स्वीकारणार?
तिचा स्पर्श ज्या ज्या मालिकेला झालेला आहे ती ती मालिका हिट झालेली आहे. आणि हो, खरंच श्री स्वामी समर्थ.
जेव्हा ती म्हणते आई आली, आई तू तिथे गेलीस, तू कशी गेलीस आणि मग तू तिकडे गेली होतीस का आज, असं ती मला विचारत असते.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. मैत्रिणी म्हणून त्यांना भेटले, पण आज दोन बहिणी म्हणून त्यांना भेटतीये. लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत आणि ऑनस्क्रीन त्यांची काय गट्टी जमली आहे ते तुमच्या प्रोमोजमधून दिसतच आहे. ऑफ स्क्रीन गट्टी जमली आहे, बहिणींचं ते नातं जमायला सुरुवात झाली आहे का?
येस, डेफिनेटली झालंय. कारण <clears throat> ते वाईस वर्सा आहे. म्हणजे ऑफ स्क्रीन जे बॉन्डिंग असतं ते ऑनस्क्रीन सीन्स करताना फायद्याचं ठरतं आणि ऑनस्क्रीन सीन करताना जे बॉन्डिंग असतं ते ऑफस्क्रीन एक तो बॉन्ड क्रिएट करायला फायद्याचं ठरतं.
सो बहिणी म्हटलं ना की एकमेकींच्या वस्तू आपसूक चोरणं, ढापणं, काहीतरी करणं येतं. सो I am sure आत्ता आत्ता सुरुवात झाली आहे, पण जर अशी वेळ आली की एकमेकींपासून काहीतरी घ्यायचं असेल की टॉप्स, ड्रेसेस हे तर हमखास घेतले जातात, बहिणीला कळू न देता. सो काय असेल जे एकमेकींकडून घ्यायला आवडेल?
मला विचारशील तर तिचा गोडवा मला घ्यायला आवडेल. ती खरंच खरंच गोड मुलगी आहे आणि दिसते खूप गोड.
अरे वा,
सो आणि तिची मेकअप ती जी काय ज्या पद्धतीनं करते आणि ते तिला खूप छान जमतं, तर ते ती ते स्किल मला तिच्याकडून चोरून घ्यायला आवडेल. ती खरंच खूप छान.
वा,
अदब, अदब मला खरंच तिच्याकडनं घ्यायला आवडेल किंवा ते जर मी शिकले तर म्हणजे that would be great.
हो,
म्हणजे कुठलीही गोष्ट, म्हणजे तिचा राग सुद्धा ती फार सुंदर पद्धतीने ती व्यक्त करते.
क्या बात!
अजून नाही रागावले मी
आणि
<laughs> हा, नाही, पण जे तिची एक जनरल पण चिडचिड होतेच ना ग आपली, पण
तिच्यावर.
बरोबर.
ते सुद्धा त्याच्यात सुद्धा ती ज्या एक म्हणजे तिचा एक ते आता मला एक्सप्लेन नाही करता येणार, कारण अगेन ते पटकन कळत नाही, पण ते कळतंही. म्हणजे ते जरा ते मला जमलं तर म्हणजे आहा हा.
<laughs> बघा, सो हे अनएक्सपेक्टेड होतं एकमेकींची उत्तरं, तर हे सुद्धा आता कळायला लागलं एकमेकींबद्दल. पण काव्या आणि नंदिनी ह्या वेगळ्या आहेत स्वभावाने, तुम्ही सुद्धा वेगळ्या आहेत. जेव्हा हे वाचलं गेलं आणि एकमेकींना कळलं की तुम्ही एकमेकी तो रोल प्ले करतात, सो काय डोक्यात येऊन आपण एक विचार करायला लागतो की समोरची व्यक्ती कशी असेल, काय असेल, because याआधी एकत्र काम केलेलं नाहीये. सो कसं होतं ते पहिलं इम्प्रेशन, काय पहिलं डोक्यात आलं?
मला विचारशील तर थोडासा वेळ लागलाच आम्हाला दोघींनाही एकमेकींबरोबर, कारण की आम्ही अगदीच अननोन होतो एकमेकींसाठी. म्हणजे आम्ही फक्त इंडस्ट्रीत ज्ञानदा आहे किंवा इंडस्ट्रीत मृणाल आहे एवढंच आम्हाला दोघींना एकमेकींबद्दल माहीत होतं. पर्सनली मी जसं आधीच एका ठिकाणी सांगितलं तसं परत सांगते की मी जेन्युअनली मला तिचा चेहरा पाहिल्या क्षणी आवडला होता आणि मी तिला फॉलो पण इन्स्टावर करायला लागले होते, कारण की मला ती आवडली होती. आणि मी तिला भेटल्यावरही म्हटलं की अगं मी ते तुझं रील एक तू खूप छान केलंयस मला, आणि so I was fond of her. पण आणि मला असं वाटायचं, असं मलाच वाटतं की आमच्या चेहऱ्यात थोडंसं अगदी किंचित का होईना पण थोडंसं ते जातं, ती बहीण वाटू शकते माझी. सो I was happy. त्यावर तिचा आक्षेप असू शकेल, पण येस, मला ती खरोखर आवडते आणि तिचं कॅरेक्टरही तिच्या स्वभावाला मिळतं जुळतं.
ए नाही नाही, ॲब्सोल्युटली not.
अशी काय म्हणू, येस, तशी खूप तशी नाहीये काव्या, पण येस ती तशी पर्सनली ती आहे.
बबली, चर्पी असं. हां. राइट.
तिला अशी मी कधी उदास नाही पाहिलं.
हं.
सो मजा येते तिच्यावर काम करायला, मला तर मजा येते.
नक्कीच.
मृणालची ॲक्टिंग जर्नी तिच्या पहिल्या सिरियलपासनं मी बघितलेली आहे. मीच काय यार, म्हणजे खरं तर सबंध महाराष्ट्राने बघितलेली आहे. आणि तिचा स्पर्श ज्या ज्या मालिकेला झालेला आहे ती ती मालिका हिट झालेली आहे. आणि हो खरंच श्री स्वामी समर्थ.
<chuckles>
आणि आता तिचा तो मिडास टच ह्याही मालिकेला मिळणार आहे. आणि मुळातच मृणाल ते पात्र साकारती आहे नंदिनी ताईचं.
हं.
ही माझ्यासाठी खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. कारण टू बी व्हेरी ऑनेस्ट, एक बहीण असणार आहे माझ्याबरोबर ह्या मालिकेमध्ये, हे जेव्हा मला कळलं तेव्हा ती कशी असेल किंवा ते पात्र कोण साकारणार आहे हा प्रश्न माझ्या मनात सतत येत होता. कारण अगेन त्या वाईब्स मॅच झाल्या पाहिजेत किंवा तो एक्सपिरियन्स कसा असेल, असे लाख प्रश्न आपल्या मनात येत असतात.
हं. हं, हं.
पण जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि त्याच्यानंतर जो काही प्रवास सुरू झाला तो एक्सपिरियन्स फारच सुरेख आणि सुंदर आहे.
तो प्रवास. हं.
<laughs> Yes yes yes.
येस, आणि आता तर सुरुवात झाली, अजून छान हे मुरणार आहे नातं. नुर्वीने प्रोमो पाहिलाय का?
हो,
आणि पाहिल्यावर काय रिएक्शन असतं?
तिने पाहिलाय आणि मला खूप छान वाटतं जेव्हा ती म्हणते आई आली, आई तू तिथे गेलीस, तू कशी गेलीस आणि मग तू तिकडे गेली होतीस का आज, असं ती मला विचारत असते.
<laughs> हां.
सो तिने पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरती एक्साइटमेंट असते आणि ती कुठेही टीव्हीवर लागला तर आत असेल तर ती जी धावत येऊन टीव्ही समोर अशी उभी राहते.
हं. <laughs>
माझ्यासाठी तेच खूप आहे, खूप आहे.
सो बहिणीची मुलगी ना ही आपसूक म्हणजे बहीण तिच्यासाठी बेबी सिटर असतं हे ठरलेलं असतं म्हणजे खऱ्या आयुष्यात.
<laughs>
आता कसं आहे, ऑन स्क्रीन हे नातं जुळायला लागलंय, ऑफ स्क्रीन नुर्वीची बेबी सिटिंग कधी येणार का आणि आली तर तू स्वीकारणार का?
सेटवरती?
मी डेफिनेटली स्वीकारेन, कारण एक म्हणजे ती एक कमालीचं कॅरेक्टर आहे. <laughs> नुर्वी फारच गोड आहे आणि <laughs> येस
हो, आम्ही वाउच करतो, आम्ही भेटलोय तिला, त्यामुळे येस.
<laughs>
येस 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 definitely. आणि आतापासूनच तिची तिची मतं आहेत आणि येस, सो तीही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हो, ते आहे.
आणि जेव्हा मी पहिल्यांदा मृणालच्या घरी गेले होते तेव्हा एक म्हणजे तिने माझ्याशी गप्पा मारल्या हीच गोष्ट खूप आहे, खूप मोठी आहे असं नीरज आणि मृणालचे एक्सप्रेशन्स होते किंवा त्यांनी मला हे सांगितलं किंवा आता नेक्स्ट टाइम येशील तेव्हा तेव्हा माझ्यासाठी हे आण, हे आण, हे आण, असं एक तिचं चालू होतं.
<laughs> हो.
किंवा पाऊस पडत होता तेव्हा खूप, सो आता नको निघूस, खूप पाऊस पडतोय
लगेचच.
<laughs> त्यामुळे ती मावशीवाली फिलिंग थोडीफार आली असणार तिला, कुठेतरी ते जुळून आलंय.
असंही सगळं होतंच. अरे
पण अजून खूप गप्पा मारायच्यात, आता कुठेतरी प्रवास सुरू होतोय. पण जाता जाता आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि तुम्ही इतकं छान काम करत आहात, इतक्या छान छान दिसत असतात, पण जर प्रत्येकीला एक छोटीशी स्किन केअर टिप जी तुम्ही स्वतः फॉलो करता किंवा होम रेमेडी काय असेल, तर जाता जाता काय असेल?
मी देईन <laughs> जी मलाही हवी आहे ती म्हणजे झोप. <laughs> तीच एकमेव टीप आहे स्किन केअर रुटीन. झोप. तुम्ही मना शांत झोप घेतली ना तर मला वाटतं तुमचं फक्त स्किनच नाही, तुमचं पूर्ण हेल्थ सुधारते. सो झोप गरजेची.
येस Dnyanada?
तुम्ही आतून खुश राहा, ते रिफ्लेक्ट करतं चेहऱ्यावर. मेकअप आणि या सगळ्या गोष्टी सगळंच फार कृत्रिम आहे.
खोटं आहे. येस,
हां, just be happy, stay positive आणि वेअर your confidence.
नक्कीच.
आत्मविश्वासाने जगाला सामोरे जा, मग तुम्ही छानच दिसाल.
वा वा.
सो काव्य आणि नंदिनी आता सज्ज आहेत आपल्या भेटीला.
<laughs>
सो प्रेक्षक आहेत तुमच्या सगळ्या, जाता जाता काय आव्हान करा?
जाता जाता हेच आवाहन आम्ही तुम्हाला करू इच्छितो की 16 डिसेंबरपासनं
संध्याकाळी 7 वाजता आपल्या
लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवर, येस, सोमवार ते शनिवार नक्की बघा आणि आम्हाला कळवा मालिका कशी वाटते ते.
बघायला विसरू नका.
<laughs>
लग्नानंतर होईलच प्रेम, बघायला विसरू
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank
Thank you,
Thank you sir,
you.
thank you so much.
thank you.